करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या पाचगाव, रामानंद नगर, जरगनगर, बालिंगा, नागदेववाडी आणि फुलेवाडी या उपनगरीय भागात आगामी गणेशोत्सव शांततेत आणि सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी करवीर पोलीस ठाण्यातर्फे पोलिसांनी बैठक घेतली. ही बैठक आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी श्री महादेव मंदिर पाचगाव आणि कत्यानी हॉल बालिंगा इथं पार पडली आहे. करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या पाचगाव, रामानंद नगर, जरगनगर, बालिंगा, नागदेववाडी आणि फुलेवाडी या उपनगरीय भागात आगामी गणेशोत्सव शांततेत आणि सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी पोलिसांनी बैठक घेतली आहे. ही बैठक आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी श्री महादेव मंदिर पाचगाव आणि कत्यायनी हॉल बालिंगा इथं पार पडली आहे. यात सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष, गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, साऊंड सिस्टीम चालक मालक आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. बैठकीत पारंपरिक आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलंय. लेझर लाईट्स, बिभत्स नृत्य, महिलांचे डान्स शो किंवा अश्लील कार्यक्रमांवर बंदी घालण्यात आली असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचं पोलिसांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. मोठ्या आवाजांमुळे होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन साऊंड सिस्टीमचा मर्यादित वापर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसंच सार्वजनिक मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत असा सल्लाही अधिकाऱ्यांनी दिलाय. पोलीस प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलं आहे की दिलेल्या सूचनांचं पालन करून हा गणेशोत्सव शांततेत, उत्साहात आणि सुरक्षिततेत साजरा करावा.